मंजिल से आगे बढ़कर मंजिल तलाश कर, मिल जाए तुझको दरिया तो समंदर तलाश कर. हर शख्स जल रहा है अदावत की आग में, हर शख्स जल रहा है अदावत की आग में, इस आग को बुझा दे वो पानी तलाश कर. तुमच्या, माझ्या व आपण सर्वांच्या त्याच एका निर्मिकाच्या नावाने सुरू करतो, जो अत्यंत दयाळू आणि परम कृपाळू आहे. आमच्या हाकेला प्रतिसाद देऊन आपण सर्वजण आपला बहुमूल्य वेळ खर्चून येथे उपस्थित राहिला, त्याबद्दल आपले हार्दिक हार्दिक स्वागत. The ultimate Islam the ultimate art of living या पुस्तकाचा आज समर्पण सोहळा सोहळ्यासाठी लाभलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर श्रीपाल सबनीस साहेब, भारताचे प्रसिद्ध सुप्रसिद्ध असे पत्रकार, ज्यांना ओळखीची गरज नाही असे टायगर म्हणजे श्री अशोक वानखेडे, माझ्यासारख्या नवोदित लेखकाला प्रोत्साहन आणि प्रेरणा देण्यासाठी येथे आलात, त्याबद्दल माझं त्यांचा खूप खूप धन्यवाद. कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर इक्बाल मिन्ने आणि स्वागत समितीचे अध्यक्ष डॉक्टर मच्छिंद्र गोरडे, आपण सर्वांचं या कार्यक्रमात खूप खूप स्वागत आहे. गांधी स्मारक निधी, नुमाइंदा कौन्सिल, मुस्लिम मराठी साहित्य मंडळ व Peace Foundation च्या अथक परिश्रमातून आजचा हा कार्यक्रम यशस्वी झाला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. ज्येष्ठ श्रेष्ठ विचारतज्ञाची आज विचार विचारवंताची आज विचार विचारांची आज पर्वणी आपल्याला ऐकायला मिळेल निश्चितच. मित्रांनो, अज्ञान हे भीतीचे कारण असते आणि या भीतीतून निर्माण होते असुरक्षितता आणि त्यातून निर्माण होतो द्वेष. हीच परिस्थिती सध्या आपण भारतात पाहत आहोत. गेल्या अकरा वर्षापासून भारतीय समाजकारण, अर्थकारण, राजकारण या सर्व सर्व घडामोडीचा केंद्रबिंदू एक शब्द आहे आणि त्या शब्दाचं नाव आहे इस्लाम. त्याच्या अवतीभोवती सत्ता बनते सुद्धा आणि बिघडते सुद्धा, हे आपण पाहिलं आहे. एका संघटनेचा एक एजेंडा इस्लाम द्वेष हा एजेंडा होता. गेल्या शंभर वर्षापासून सातत्याने ते हा द्वेष लोकांच्या मनात बिंबवत गेले आणि शेवटी शंभर वर्षानंतर हे द्वेष आणि हे तिरस्कार बिंबवण्यात ते यशस्वी झाले. या तुफानी प्रोपोगंड्यामध्ये बाकी सर्व विषय, अर्थकारण असो, बेरोजगारी असो, की जितके समस्या भारताचे ते सगळे गौण झाले आणि भारतासमोर सगळ्यात मोठा धोका आणि सगळ्यात मोठा भारतासमोर आव्हान हा इस्लाम या शब्दाचं करण्यात आला.
परंतु मित्रांनो, आपल्याला आश्चर्य वाटेल, ज्या इस्लामबद्दल भारता जे भारताच्या जनसा जनसामान्यात एवढं द्वेष, तिरस्कार आणि आक्रोश आहे, तो मुळात इस्लाम नाही, तो विरोधकाच्या प्रचारातून आलेली आलेली एक विचारधारा आहे ज्याच्या सत्य नाम मात्र नाही. मग आपल्याला प्रश्न पडेल की जर हा सत्य नाही तर मग कोणता सत्य आहे? आणि म्हणून मी हे पुस्तक लिहिलं, Islam the art of living. जर समस्येची जड ही मिसइंटरप्रिटेशन ऑफ इस्लाम, त्याचं एकच उत्तर आहे, प्रॉपर रिप्रेझेंटेशन ऑफ इस्लाम. त्याशिवाय आपण या आयडिओलॉजीचं उत्तर देऊ शकत नाही. याच्या या आयडिओलॉजीचं उत्तर कोणत्या काँग्रेस, समाजवादी कोणाकडे नाही. याचा उत्तर फक्त एकच आहे, तो म्हणजे रिप्रेझेंटेशन ऑफ इस्लाम. आणि जोपर्यंत प्रॉपर रिप्रेझेंटेशन ऑफ इस्लाम झालं नाही तोपर्यंत ही विचारधारा काही थांबणार नाही. म्हणून भारतीय समाज एकसंघ व्हावा, यात सद्भावना आणि शांती निर्माण व्हावी या हेतूने मी हे पुस्तक लिहिले. आपण सर्वांप्रमाणे मी देखील एक सहज सुंदर अशा जीवन प्रणालीच्या शोधात होतो, जी मला सफलता आणि शांती प्रदान करेल. या अनुषंगाने मी जगातील अनेक विचारधारांचा अभ्यास केला आणि हे करत असताना मला इस्लामचा अभ्यास करण्याचा अभ्यास करण्याची संधी मिळाली. दहा वर्षात मी नियोजनबद्ध पद्धतीने याचा अभ्यास केला. एका महिन्यात सरासरी एक हजार पान मी वाचत होतो, असं मी दहा वर्ष याचा अभ्यास केला. त्यानंतर त्याला अनुकरण करून पाहिले आणि आज मी जिथे उभा आहे जीवनात, जे माझं यश आहे, त्यामागची प्रेरणा ही विचारधारा आहे. म्हणजे मी त्याला पडताळून पाहून मग असं मला वाटलं, ही विचारधारा, हे यश, हे शांती आणि सफलतेचे सूत्र, हे जीवनशास्त्र मी सगळ्यासमोर का मांडू नये, आणि म्हणून मी हे पुस्तक लिहायला सुरुवात केली. हे पुस्तक लिहित असताना मला पाच वर्ष लागले. त्या सगळ्यात मोठा जो कॉन्ट्रीब्युशन होता तो कोविडचा होता, कारण की या कोविड काळामध्ये मला पूर्ण तीन वर्ष वेळ मिळाला आणि हा इतका मोठा विचारधारा महासागर मला त्या उर्दूमध्ये म्हणतात ना, दरिया को कुजे में बंद करने का, हे काम मला करता आलं. हे पुस्तक इस्लामचं सायक्लोपीडिया आहे, म्हणजे कंप्लीट इस्लामची विचारधारा. हे पंधरा वर्षाचा परिपाक आहे, म्हणजे तुम्हाला मी रेडीमेड पंधरा वर्षाचा परिपाक अगदी छोट्याशा पुस्तक स्वरूपात आपल्या समोर प्रस्तुत करत आहोत. यामध्ये इस्लामच्या संकल्पना, इस्लामी व्यवस्था, इस्लामी दृष्टिकोन असे मी सतरा पंधरा अध्याय मांडले. माझी खात्रीच नव्हे तर विश्वास आहे की निश्चितच वाचकांचे सर्व पूर्वग्रह, गैरसमज दूर होऊन मी तुम्हाला सत्यासमोर उभं करण्यात यशस्वी होईल असं मला वाटतं.
आता विषय असा आहे की ही विचारधारा आहे काय? ही विचारधारा माणसाला त्याच्या निर्मिकाची ओळख करून देते आणि स्वतः स्वतःची ओळख करून देते. माणस व्यक्तीमध्ये स्वतः एक विश्व समावलेला आहे, एवढा तो प्रचंड शक्तिशाली मानव या सृष्टीवर आहे. तो आहे कोण? तो त्या निर्मिकाची या सृष्टीवरील सर्वोत्कृष्ट निर्मिती आणि त्याचा प्रतिनिधी, म्हणजे गव्हर्नर टू गॉड. कोण? मुस्लिम नव्हे. येथे बसलेले सबनीस साहेब असो की वानखेडे साहेब असो की गोरडे साहेब असो का कांबळे साहेब असो की इक्बाल मिन्ने साहेब असो, सर्व सर्व मानव, जगातील सर्व मानव या सृष्टीवर ईश्वराचे प्रतिनिधी म्हणजे गव्हर्नर टू गॉड आहेत. आणि एका सामान्य व्यक्तिमत्वाला अतिसामान्य करण्याचा जो अभ्यासक्रम आहे, गव्हर्नर टू गॉड करण्याचा जो सिलेबस आहे, त्याचं नाव इस्लाम आहे. हा हा विचार मांडत असताना हा आणि म्हणून त्या गव्हर्नर टू गॉडने कसं वागावं, त्याचा बिहेवियर कसा असावं, त्यांनी काय बोलावं, कसं चालावं, कसं त्याचे व्यवहार असतील, हे सगळं जे प्रोटोकॉल आहे गव्हर्नर टू गॉडचे ते कुराण आहे. अगदी सोपं सोपं काम आहे. आणि ही व्यवस्था ईश्वरी मार्गदर्शनात प्राप्त परिस्थितीत आपल्या अपार क्षमता आणि प्रतिभांना सर्वोच्च स्थानापर्यंत नेणे व त्याचा सदुपयोग स्वतः आणि समाजासाठी करून एक जीवन, ऐहिक जीवन व पारलौकिक जीवन सफल करणे हा या व्यवस्थेचा महान उद्देश आहे. हे एक उत्कृष्ट बिहेवियर सायन्स आहे, जीवनशास्त्राचा एक उत्कृष्ट नमुना. जगाच्या कोणत्याही विचारधारेने एवढ्या सूक्ष्मरित्या एवढा तार्किक मार्गदर्शन केलेलं आपल्याला सायंटिफिक आपल्याला आढळत नाही. म्हणून या पुस्तकाला मी अल्टिमेट आर्ट ऑफ लिव्हिंग दिलं. आज मी या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला जीवनशास्त्र जीवनशास्त्राचा मी परिचय करून देणार. आपण आतापर्यंत जीवशास्त्र वाचलं, भूगोलशास्त्र, सगळे शास्त्र वाचले, पण एक मी नवीन शास्त्राची ओळख करून देतो आणि त्याचं नाव जीवनशास्त्र आहे. साने गुरुजींनी किती छान डेफिनेशन केली, म्हणजे मला क्वचितच असे छान छान शब्द मराठीतून पाहायला मिळतात. साने गुरुजी इस्लामची डेफिनेशन व्याख्या करताना लिहितात की इस्लाम म्हणजे जीवनाची वास्तविकता, रिअलिटी ऑफ लाईफ, सुंदर अनुभूती, खूबसूरत एहसास, मधुर क्रिया, प्रफुल्लता आणि चैतन्य म्हणजे इस्लाम. निराशा याच्या ठाई थेट ईश्वराचा इन्कार आहे. म्हणून तुम्हाला मुस्लिम समाजामध्ये आत्महत्येचं प्रमाण नगण्य मिळेल.
मी या पुस्तकात प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमचे आदर्श जीवन, मानवतेसाठी त्यांचे समर्थन एक विस्तृत मांडणी केली. परंतु मला फक्त एकाच ओळीत जर मांडायचं असेल प्रेषित मोहम्मदांना, तर मी महान विचारवंत जॉर्ज फर्नांडस जॉर्ज बर्नार्ड शॉला कोट करतो. जॉर्ज फर्नांड बर्नार्ड शॉ लिहितात की I believe that a man like Muhammad, be peace upon him, were to assume the dictator dictatorship of the modern world, he would succeed in solving all the problem in a way that bring the much needed happiness and peace. अर्थात आज जर प्रेषित मोहम्मद सारखी व्यक्ती जगा जगाची शासक झाली तर ती मानवी जीवनाच्या सर्व समस्यांचे निराकरण करून जगात सुख आणि समृद्धी आणेल. इस्लामने वसुधैव कट कुटुंबकम, आपण नेहमीच आपल्या भारतीय संस्कृतीत ऐकतो खरं, पण त्याचं अप्लिकेशन कुठं पाहत नाही. त्याची खरी परि संकल्पना यशस्वीरित्या साकार करून दाखवली. विषमतेच्या सर्व भिंती उद्ध्वस्त केल्या आणि सर्व मानव जातीला एक कुटुंब बनवले. कुराण या उद्घोषणेसहित जगात आला की हे लोक हो, आपल्या निर्मात्याचे निर्मिकेचे भय बाळगा, त्याने तुम्हाला फक्त एकाच जीवापासून निर्माण केले व त्यापासून त्याचे जोडे निर्माण केले व त्या जोड्यापासून समस्त स्त्रिया व पुरुषांना जन्म दिला. याचा सायंटिफिक पुरावा काय आहे? याचा सायंटिफिक पुरावा सरळ आपले ब्लड बँक आहे. जगाच्या कोणत्याही ब्लड ब्लड बँक मध्ये जाऊन कुणी हे सांगत नाही हिंदूचा ब्लड द्या, मुसलमानाचा द्या, स्त्रीचा द्या, पुरुषाचा द्या, निग्रोचा द्या, युरोपियनचा द्या. तिथं चारच ब्लड ग्रुप असतात ना. जर आपला ब्लड एक असेल तर आपल्यामध्ये विषमतेचं कारण काय? कारण की रक्तापेक्षा जवळचं कोणतं नातं नसतं. म्हणून हे सगळं नातं, हे सगळं कुटुंब एक वैश्विक कुटुंब आहे. विषमता ही अनैसर्गिक आणि अवैज्ञानिक आहे, अतार्किक आहे. विषमता पाळणारे लोक हे वैचारिक दिवाळखोर असतात, वैचारिक दिवाळखोर असतात. जर माझ्या हातातच हे नाही का मी कुठं जन्म घ्यावा, तर त्यानुसार माझ्या कर्तृ कर्तृत्वाचं मूल्यमापन होणार तरी कसं? धर्म, जात, वर्ण, वंश, लिंग कोणताही भेदभाव न बाळगता मानवतेच्या आधारे इस्लामने ह्युमन राईटला अधोरेखित केले. ह्युमन राईटचा फर्स्ट चार्टर आताचाच नाही, मॅग्ना कार्टाचा नाही, सातशे मध्ये आलेला आहे. त्यात काय अधिकार दिले? त्यात जिवंत राहण्याचा अधिकार, राईट टू लिव्ह, स्वातंत्र्याचा अधिकार, right to freedom, right to property, right to equal justice, समानतेचा अधिकार, राईट टू इक्वॅलिटी, अभिव्यक्ती स्वातंत्र्य.
संघटना बनवण्याचा अधिकार, हम्म संघटना बनवण्याचा अधिकार काय असतं ना, आता थोड्या दिवसात आपल्याला माहित होईल. हे जेव्हा जनसुरक्षा कायदा येईल ना, अंमलबजावणी होईल, मग संघटना बनवण्याचा अधिकार कशाला असतो ते आपल्याला माहित होईल. राईट टू डिग्निटी, धर्म स्वातंत्र्य. इस्लाम हा पहिला धर्म, सेक्युलर धर्म आहे ज्यांनी त्याच्या स्टेटमध्ये बाकीच्या धर्माला त्यांच्या धर्माप्रमाणे वागण्याची परवानगीच दिली नाही, तर स्वातंत्र्य दिलं. राईट टू इन्फॉर्मेशन, विचित्रच वाटेल, आम्हाला आतापर्यंत लढावं लागलं. गेल्या वीस वर्षापर्यंत आपण we are fighting for we are fighting for the right to information, हे पाचशे पंधराशे वर्षापूर्वी देण्यात. आणि एक त्याच्या पुढे जाऊन सांगतो, right to recall, right to recall, पाच वर्ष नाही थांबायचं. तो जेव्हा शासक फेल होतो त्याला इमिजिएट परत बोलवायचं. इतक्या वर्ष थांबायचं नसतं. किती गोंधळ घालेल तो, आता ते माहितच आहे, बोलतीलच पुढे. युद्ध और लढाई और मोहब्बत में सब जायज है, ही परिकल्पना इस्लामने खोडून लावली आणि युद्धाचे असे स्वर्णिम नियम केले. हे सगळे नियम यापुढे जाऊन युनायटेड नेशनचे चार्टर बनले. इस्लाम ही बौद्धिक चळवळ आहे. त्याची सुरुवातच शिक्षणाच्या महत्तेपासून झाली. कुराणची पहिली आयात इकरा बिस्मी रब्बिकल लजी म्हणजे वाच, आणि त्यापुढे जाऊन आम्ही लेखणीच्या द्वारे तुम्हाला ज्ञान शिकवलं. त्यावेळेस अरबमध्ये बोटावर मोजण्या एवढे शिक्षित लोक होते, परंतु पैगंबरांनी अवघ्या तेवीस वर्षात संपूर्ण अरब राष्ट्राला साक्षर नाही केलं, फक्त सुशिक्षित नाही केलं, तर सुसु असं सुसंस्कृत केलं का पुढच्या एक हजार वर्ष त्यांनी जगाचं नेतृत्व केलं. शिक्षणाचं शिक्षणाचं शिखर, अत्युच्च शिखर, शिक्षकाचं मूल्यमापन रिसर्चवर होतो. कोणते कंट्रीज किती रिसर्च, हे मोठमोठे बिल्डिंग्स ते माप त्याचे मापदंड नसतात, रिसर्च किती असतो हे सगळ्यात महत्वाचं आहे त्याची क्वालिटी मोजायला. प्रेषित साहेबांनी एक आयत एक मांडली, एक हदीस सांगितली. प्रेषित म्हणाले की इज्तिहाद करा. इज्तिहादचा अर्थ काय होतो? Research, innovation, creativity. आणि पुढे सांगतो, प्रेषित म्हणाले का हा इज्तिहाद चुकला तर एक पुण्य, आणि जर खरा ठरला दोन. अर्थ काय होता? त्यांनी त्यांनी रिसर्चला प्रोत्साहन दिलं आणि कायच पाहता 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 मुस्लिम सायंटिस्टनी उपासना समजून सर्व जगाचा नकाशा बदलून टाकला. Science, technology, medicine, chemistry, astronomy, irrigation, सर्व काही विद्या, सर्व काही सायन्सची जी डेव्हलपमेंट सातशे ते अकराशे अठराशे इसवी सन मध्ये झाली.
अतिशयोक्ती होणार नाही, परंतु हा अकराशे वर्षाचा काळ जर मानव मानवी इतिहासातून काढला तर मानवाची प्रगती शून्य होईल. मी नाही सांगितलं, प्रसिद्ध संगणक तज्ञ डॉक्टर विजय भाटकर लिहितात का अल ख्वारिजीने अल्जब्रा जर विकसित केला नसता तर आज जगाने कॉम्प्युटर, इंटरनेट, मोबाईल, डिजिटलायझेशन पाहिले नसते. या अर्थाने प्रेषित मोहम्मद आधुनिक सायन्सचे प्रणेते आहेत. ही एक संपूर्ण व परिपूर्ण जीवन प्रणाली जी अत्यंत तार्किक आणि सायंटिफिक पद्धतीने मांडली. माझ्याकडे चिठ्ठी आलेली आहे, पाचच मिनिटं राहिली. मी यात इस्लामी राज्यव्यवस्था मांडली, अर्थव्यवस्था मांडली. इस्लामने सर्वप्रथम नेतृत्वाला राजदरबाराच्या सखळ दंडातून खेचून साधारण लोकांच्या कर लोकात आणलं आणि कर्तृत्ववान लोकांच्या हातात कर्तृत्वावर नेतृत्व केलं. आणि म्हणून लोकांनी जगाने पहिल्यांदा गुलामांना राजे होताना पाहिले. आपल्या देशात नऊ गुलाम राजे झालेले आपण पाहतोय. इस्लामी राज राज्यव्यवस्था ही पहिली डेमोक्रॅटिक गव्हर्नन्स आहे, पहिली. तुम्ही म्हणाल कशी? प्रेषितांना मदिनामध्ये हेड ऑफ स्टेट जेव्हा बनवण्यात आलं तेव्हा तेथील नॉन मुस्लिम, मुस्लिम आणि ज्यूच्या सर्वसंमतीने प्रेषितांची हेड ऑफ स्टेट म्हणून अर्थात शासक म्हणून निवड झाली. या अर्थाने हा पहिला गणराज्य होता जो लोकशाही पद्धतीने निवडण्यात आला. इस्लामची न्यायव्यवस्था राजे सामंताच्या कचाट्यातून निघून काढून पहिल्यांदा जगात स्वतंत्र न्याय प्रणाली आणण्यात आली. स्वतंत्र न्याय प्रणाली, त्यासाठी एक संपूर्ण घटना लिहिण्यात आली, न्यायसंहिता लिहिण्यात आली, फौजदारी दिवाणी कायदे विभक्त केले आणि जी हायरार्की आहे अपीलेट कोर्ट वगैरेची, law of evidence, law of proportion, हे सर्व ही इस्लामी पद्धतीची देण आहे. मी ते प्रोपगेशन करत नाही, मी सत्य काय ते आपल्या समोर मांडतो. कायद्याचे राज्याची कल्पना पहिल्यांदा साकार झाली, पहिल्यांदा. माझ्याकडे वेळ नाहीये, नाहीतर मी त्याचे अनेक उदाहरण आपल्या समोर देऊ शकलो असतो. आणि आज सुद्धा अशा परिस्थितीमध्ये देखील भारताची पूर्ण व्यवस्था ही जशीच्या तशी आज उपलब्ध आहे. वकील, अर्ज, गुन्हा, दाद, दस्तावेज, कारकून, फिर्याद, दस्तावेज हे सर्व अरबी शब्द आहे. अशी अशी व्यवस्था घेण्यात आलेली आहे. आज सुद्धा याचा याचा तार्किक याचा मी माझ्या शेवटच्या ह्याच्यामध्ये आहे. मी इस्लामी अर्थव्यवस्थेचं एक फार फार सुंदर हे मानतो की संपत्तीचे विकेंद्रीकरण, पैसा हा शेवटच्या घटकापर्यंत पोहोचायला पाहिजे, वैध मार्गानेच अर्थ अर्थार्जन होणार पाहिजे. आणि सगळ्यात क्रांतिकारी म्हणजे जगाच्या सर्व व्यवस्था निर्धन रेषा मुकर्रर करतात, इस्लामने सधन रेषा मुकर्रर केली आणि गरिबी निर्मूलनचं काम सर्व श्रीमंतावर केलं. आज सुद्धा सर्व श्रीमंताच्या प्रॉपर्टीच्या अडीच टक्के वाटा गरजू गरजू निराधार आणि गरीबासाठी. एवढी प्रचंड मोठी व्यवस्था. मला असं वाटतं की याचं फक्त नियोजन आणि व्यवस्थापन झालं ना तर मुस्लिमामध्येच नाही तर भारतामध्ये सुद्धा कोणी गरीब राहू शकत नाही. फक्त शोकांतिका आहे तर त्याचा विनियोग प्रॉपर होत नाही. आम्ही प्रयत्न करतोय आणि करू लवकरात लवकर का ही व्यवस्था त्याच पद्धतीने अंमलात आणावी ज्या पद्धतीने याची केली. स्त्री स्वतंत्र समता आणि प्रतिष्ठेची ही चळवळ आहे. स्त्रीला प्रतिष्ठा और सन्मान प्रदान केला. ती वस्तू नाही जिचं कन्यादान व्हावं, ती प्रॉपर्टी नाही जी ट्रान्सफर व्हावी वडिलाच्या नावाने प्रॉपर पतीच्या नावावर. ती दासी नाही, ती अर्धांगिनी नाही, ती सहचारणी आहे. ती आपल्या संपूर्ण अस्तित्वासहित आलेली आहे. संपूर्ण अधिकार तिला देण्यात आलेले. तिला प्रॉपर्टीचे अधिकार दिले, तिला पती निवडण्याचे अधिकार दिले आणि फक्त तलाक तलाक काय म्हणता, तिला डायव्हर्सचा अधिकार म्हणजे खुला सुद्धा देण्यात आला, तिला काम करण्याचे अधिकार देण्यात आले, तिथे तिला वारसा हक्क देण्यात आला, तिला शिक्षणाचा अधिकार नाही देण्यात आला, त्याला तिच्यावर शिक्षण अनिवार्य करण्यात आले. आपल्याकडची पहिली शाळा अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये महात्मा ज्योतिबा फुलेने स्त्रीची पहिली शाळा आली. त्या तेराशे वर्षापूर्वी पैगंबर मोहम्मद साहेबांनी सर्व स्त्री पुरुषावर शिक्षण अनिवार्य केले होते. सर चार्लस हॅमिल्टन लिहितात की अठराशे एक्क्याऐंशी मध्ये the married women act आला ब्रिटनमध्ये, फार क्रांतिकारी समजला गेला. पण ते म्हणतात त्याच्या अनेक वर्षापूर्वी, हजार वर्षापूर्वी इस्लामने हे हे आणून साकार सुद्धा करून दिले होते. या पुस्तकात मी सर्व वादग्रस्त मुद्द्यांवर हात घातला, कोणताही मुद्दा मी सोडला नाही. जिहाद सत्य, शांती आणि न्याय प्रस्थापित करण्यासाठी केलेले अविरत प्रयत्नाला जिहाद म्हणतात. किती सुंदर ही संकल्पना. मानवतेला जीवन ठेवण्यासाठी प्राणाची बाजी लावण्याची ही यापेक्षा जास्त अजून कोणता त्याग असू शकतो. लव जिहाद हे सडलेल्या आणि किडलेल्या बुद्धीची उपज आहे. इस्लाम म्हणजे नैतिकता, अनैतिकता म्हणजे अधर्म, अनैतिकता म्हणजे अधर्म. इस्लामने आध्यात्मिक राष्ट्रवाद मांडला. समता समता, बंधुता, स्वातंत्र्य और न्यायावर आधारित राष्ट्रवाद. आणि याचीच प्रेरणा भारताचा प्रियंबल, भारताची जी राज्यघटना आहे ती ह्यापासूनच प्रेरित आहे. म्हणून काही उपद्रवी लोक ही घटना बदलण्याचा सातत्याने प्रयत्न करीत आहेत. मुस्लिमांची सदाचार या विषयावर मी एक हदीस मांडली, एक टोकाची हदीस. प्रेषित म्हणाले का एखादा जर जो मुस्लिम एखाद्या गैरमुस्लिमावर अन्याय किंवा अत्याचार करेल किंवा त्याचा हक्क हिरावून घेईल, अंतिम न्याय निवाड्याच्या दिवशी मी स्वतः अशा मुस्लिमाविरुद्ध गैरमुस्लिमाचा वकील म्हणून अल्लाच्या दरबारमध्ये उभा आहे.
प्रेषितांची क्रांती ही समग्र क्रांती, जगातील एकमेव अहिंसक क्रांती. अवघ्या तेवीस वर्षात तीस लाख स्क्वेअर किलोमीटरवर सत्याचा राज्य स्थापित करण्यासाठी उभय पक्षाकडून एक हजार अठरा लोकांचा बळी गेला. जगातील युद्धांचा उद्देश सत्ता प्राप्तीचा होता, इस्लामिक राज्यक्रांतीचा उद्देश सत्य प्राप्तीचा, सत्य स्थापित करण्याचा होता. आणि म्हणून जनसामान्यात ही जनसामान्याच्या हृदयाची आवाज होती. समाजशास्त्राचा एक विद्यार्थी म्हणून मला असं वाटतं का भारतात समता, बंधुता, न्याय याची सर्वात प्रथम ओळख इस्लामने करून दिली. म्हणून भारताच्या सर्व संत महात्म्यावर आणि समाज सुधार सुधारकावर इस्लामचा जबरदस्त प्रभाव दिसतो. शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की कुराण ही प्रत्यक्ष ईश्वराची वाणी आहे, आसमानी किताब आहे. त्यात अल्लाला रब्बुल आलमीन म्हणले, रब्बुल मुस्लिमीन म्हणले नाही. म्हणून जाती धर्माच्या आधारावर भांडण करणे, जुलूम करणे भगवंताशी वैर आहे. संत तुकाराम म्हणतात अल्लाह एक तू नबी एक तू, सगळे तिथं बाहेर लावलेले आहे. संत नामदेव महाराज असो की संत एकनाथ महाराज असो की संत बहिणाबाई असो की राष्ट्रीय संत तुकडोजी महाराज, कुणा कोणाचे नाही सांगू. महात्मा फुलेंनी तर एक पूर्ण पोवाडा लिहिला, मोहम्मद झाला जहामर्द खरा, त्यागिले संता संसारा सत्यासाठी. राजश्री शाहू महाराजांनी कुराणच्या ट्रान्सलेशनसाठी, मराठी ट्रान्सलेशनसाठी पंचवीस हजार रुपयाची देणगी दिली. या सर्व आणि जगातील सर्व विख्यात विचारवंतांनी ह्याचा केलं. शेवटी पुस्तकाच्या शेवटी मी एक, जर तुम्ही म्हणाल इतकं सुंदर सुंदर मांडणी करताय मग अडचण तरी काय आहे तुम्हाला, तर मी शेवटी पुस्तकाच्या शेवटी इस्लामोफोबिया नावाचा विषय मांडला. त्यात रणजित माधवन यांनी अत्यंत मार्मिकरित्या इस्लामोफोबियाचा गूढ रहस्य आपल्यासमोर मांडलं. ते लिहितात की दरवर्षी सोळाशे अब्ज डॉलर दारूचा व्यवसाय, शस्त्राचा व्यवसाय शंभर अब्ज डॉलर, चारशे डॉलर अब्ज वेश्या व्यवसाय, एकशे दहा अब्ज डॉलर जुगार, शंभर अब्ज डॉलर स्मगलिंग, हे सगळे ब्लॅक इकॉनॉमी मिळून दोन हजार तीनशे ऐंशी अब्ज डॉलर होतात. भारताची इकॉनॉमी तीनशे छत्तीस म्हणजे त्याच्या आठ पट जास्त. या सर्व गोष्टीचा इस्लामने निषेध केला. याचा अर्थ दरवर्षी दोन हजार तीनशे ऐंशी अब्ज डॉलरच्या विरोधात इस्लाम उभा आहे. ते बरे इस्लामला का विरोध करणार नाही? म्हणून तुफानी प्रोपोगंडाच्या माध्यमातून ते याचा अपप्रचार करतात. त्यांच्याकडे मीडिया आहे, त्या पद्धतीने लोकांना डिस्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. अशा रीतीने मी अगदी साध्या सोप्या आपल्या मराठी भाषेत हे पुस्तक लिहिलं.
शेवटी मला एवढीच विनंती आहे की मित्रांनो, प्रगतीसाठी शांतीची आवश्यकता असते. आंतरकलहाच्या आणि अशा तणावाच्या स्थितीत कोणताही समाज किंवा देश प्रगती करू शकत नाही. गेल्या अकरा वर्षापासून सातत्याने जास्तच तणाव जाणवतो जरा विकास, आणि त्या तणावामुळं विकासाच्या सर्व मापदंडावर आपण पूर्णपणे अपयशी ठरलो. त्याच्या त्याचे विश्लेषण करण्याची गरज नाही. मी अशोक वानखेडे साहेबांना एक शब्द सांगताना बहुतेक ऐकलं, ते म्हणते का ते म्हणतात की हा राष्ट्र स्टेट फेल्युअर कडे तर जात नाही ना, जोपर्यंत समाजातील आंतरकलह, अज्ञान आणि असुरक्षा दूर होत नाही तोपर्यंत समाजात विश्वास आणि सद्भावना निर्माण होणार नाही, आणि जोपर्यंत सद्भावना नांदणार नाही तोपर्यंत शांती प्रस्थापित होणार नाही आणि पर्यायाने राष्ट्राचा विकास होणार नाही. म्हणून आपण सर्वजण या, आपण एक नवीन समाजाची निर्मिती करूया. हे अज्ञान, हे पूर्वग्रह आणि ही असुरक्षता दूर करण्यासाठी हे पुस्तक मी आणलं. हे प्रेमाचा संदेश आहे. त्यांच्याकडे काय आहे, आपल्या फॅसिझम कडे काय आहे? तीन शब्द आहेत. एक आहे द्वेष, दुसरा आहे फूट आणि तिसरा आहे विनाश. त्याचे शब्द, त्याचे विरोधार्थी शब्द हे आपले हत्यार आहेत. आपले हत्यार काय आहे? प्रेम. आपलं हत्यार काय? जोड आणि कन्स्ट्रक्ट. दुराचाराचा बदला उत्कृष्ट सजाचार सदाचाराने द्या. तुम्ही पाहाल तुमचे कट्टर शत्रू तुमचे मित्र झाले आहेत. मी तर जोपर्यंत तर हा प्रेमाचा संदेश आपण सर्व दूर पोहोचूया आणि ह्या संदेशाच्या माध्यमातून आपण पुन्हा आपल्या भारताची ती संस्कृती जोपासूया जी सातत्याने प्रेम, सद्भावना आणि दया, करुणा शिकवते. या आपण सर्वजण यासाठी प्रयत्न करूया. मला येथे बोलण्याची संधी दिली. मला आवर्जून देशाचे गण्यमान्य व्यक्ती इथे आले प्रेरणा देण्यासाठी, संयोजकाचे, आपण सर्वांचे आणि इथे बसलेल्या सर्वांचे खूप खूप आभार. आणि मी मला जर सांगितलं असतं एवढं भाषण करण्यापेक्षा अत्यंत थोडक्यात चार शब्दात हे मांडा, तर मी असं मांडलं असतं की अंदाज बयां गरचे बहुत शौक नहीं शायद, अंदाज बयां गरचे बहुत शौक नहीं शायद कि उतर जाए तेरे दिल में मेरी बात. ऐ हिंदुस्तान मैं तुझसे क्या चाहता हूं, तू मुझे अपना मुद्दा जान न मुद्दई समझ, तू मुझे अपना मुद्दा जान न मुद्दई समझ, ये यकीन तुझको दिलाना चाहता हूं. आंसुओं में मेरे कब तक तलाशेंगा अपनी खुशियां, तेरे मुद्दे तुझको याद दिलाना चाहता हूं. और तेरे मुद्दे कहाँ है अलग मेरे मुद्दे से, तेरे संग मिलकर इन मुद्दों को सुलझाना चाहता हूं. ऐ हिंदुस्तान मैं तुझसे क्या चाहता हूं.
तुम आओ मेरे घर ईद पर और मैं तुम्हारे दिवाली पर. गंगा जमुना तहजीब का कायद हूं और इसी की बका चाहता हूं. मजहब नहीं सिखाता आपस में बैर करना, बस इतनी सी बात मैं तुझको समझाना चाहता हूं. ऐ हिंदुस्तान, मैं तुझको प्यार. और अंत में अल्लाह अकबर के सदा के साथ सजदे में गिर जाना चाहता हूं. अल्लाह अकबर की सदा के साथ सजदे में गिर जाना चाहता हूं. सजदे में क्या करता हूं ये तुझे बताना चाहता हूं. हर सू खुशी, हर सू बहार, न कोई बीमार न कोई लाचार, बस यही दुआ मांगना चाहता हूं, बस यही दुआ मांगना चाहता हूं. धन्यवाद.